शेवगाव तालुक्यात सध्या तांदळाचा मोठ्या प्रमाणावर काळाबाजार सुरू असल्याचे गंभीर आरोप होत असून याकडे संबंधित अधिकारी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप जनतेतून केला जात आहे. रेशन दुकानांमधील तांदूळ तसेच इतर धान्य मोठ्या प्रमाणावर बेकायदेशीररित्या साठवून त्याचा काळा बाजारात वापर केला जात असल्याचे चित्र समोर येत आहे. तालुक्यातील विविध भागांमध्ये संध्याकाळनंतर गाड्या येऊन तांदळाचा साठा दुकानातून तसेच जैन गल्ली, बाजारतळ, मोची गल्ली येथून केला जातो असल्याचे नागरिक सांगतात. हा मिरी रोड येथे पत्र्याच्या शेडमध्ये जमा करण्यात येत आहे. साठा पुढे इतर जिल्ह्यांमध्ये, विशेष मराठवाड्यात जिल्ह्यात पाठवला जात असल्याचीही चर्चा आहे. मात्र इतक्या मोठ्या प्रमाणावर सुरू असलेल्या या गैरप्रकारांवर अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. या संपूर्ण प्रकरणात व्यापारी आणि काही अधिकाऱ्यांमध्ये संगनमत असल्याचा संशय नागरिक व्यक्त करत असून पुरवठा विभागाची भूमिका संशयास्पद असल्याचे बोलले जाते. सर्वसामान्य नागरिकांना मिळणाऱ्या रेशनच्या धान्याची अशा प्रकारे अवैध विक्री होत असल्याने गरजू लोकांवर अन्याय होत आहे. या गंभीर प्रकाराची तातडीने चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी जोरदार मागणी नागरिकांमधून होत आहे. प्रशासनाने याकडे दुर्लक्ष न करता तात्काळ पावले उचलावीत अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. प्रतिनिधी आयाज शेख, ATV news, Shevgaon.